जालन्यातील लाडक्या बहिणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवतील लाडक्या बहिणीला फसवण्याचं काम सरकारनं केलं नवनाथ वाघमारे यांचा हॉटेल मेरिट इथं हल्लाबोल निवडणूक जिंकण्यापुरते लाडक्या बहिणींना दाखवलेले गाजर असल्याचं नवनाथ वाघमारे यांची टीका निवडणुकीच्या काळात मोठा गाजावाजा करून सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना ही केवळ महिलांना गाजर दाखवण्यापुरतीच असल्याची टीका नवनाथ वाघमारे यांनी केली आहे निवडणूक जिंकण्यासाठी लाडक्या बहिणींना सरसकट पंधराशे रुपये वाटण्यात आले परंतु निवडून आल्यावर आता वेगवेगळे निकष लावून या योजनेतून लाडक्या बहिणींना काम सुरू आहे लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या लाडक्या बहिणींना योजनेतून वगळणे असो किंवा गुन्हे दाखल करण्यासारखे वक्तव्य हे केवळ लाडक्या के बहिणींसोबत फसवणूक केल्याचं नवनाथ वाघमारे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय नवनाथ वाघमारे हे आज दिनांक पंचवीस रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान जालन्यातील हॉटेल मेरिट इथं पत्रकारांशी संवाद साधत होते खर तर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेली ही योजना असल्यामुळं सध्याच्या सरकारमध्ये त्यांनी भूमिका मांडली पाहिजे व ज्याप्रमाणे निवडणुकीपूर्वी सरसकट लाडक्या बहिणींना पैसे देण्यात आले त्याचप्रमाणे आताही देण्यात यावे असं ते म्हणाले खर तर कुठेतरी लाडक्या बहिणींची मोठी फसवणूक निवडणुकीच्या तोंडावर गाजर दाखवायचं निवडणुकीच्या तोंडावर कुठतरी गोंजारण्याचा प्रयत्न होता आणि निवडणूक संपली की लाखो आ, माता भगिनींची आणि बहिणींची फसवणूक या राज्य सरकारमधील एकनाथ शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांनी घोषणा केली खरं तर ते एकनाथ शिंदेने या सरकारमध्ये भूमिका मांडली पाहिजे ज्या मुख्यमंत्र्यांनी महिलांना मै, तुम्ही लाडकी बहीण योजना लागू करता आणि आज लाखो महिलांना त्याच्यापासून तुम्ही दुरावता हो पुरा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलं की त्यांचं त्यांच्यासाठी निकष लावण्यात आले की त्यांचं बंद होणार आणि काही महिलांची तर अशी आहे की जे पैसे दिलेत हे सुद्धा परत वापस घ्यायचे त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे हे कुठेतरी तुम्ही म्हणजे समाजाला वेटीच धरायला लागले या राज्यामध्ये अनेक महिलांनी तुम्हाला साका भाऊ लाडका भाऊ म्हणून मतदान केलं आणि तुम्ही निवड काम झाल्याच्या नंतर तुम्ही म्हणजे तर तुम्ही तुमची जात दाखवली राज्यकर्त्यांची म्हणजे तुम्ही तर गद्दारीची जात दाखवली हे चुकीचं आहे तर आज जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे येत आहेत त्यांच्या म्हणजे तर त्या मेळाव्याला त्यांनी असं सांगितलं की दोन पाच हजार महिला येतील पण मला असं वाटतं की त्या तिथील महिला तर एकनाथ शिंदेला काळे झेंडे दाखवतील कारण की त्या महिलांची फसवणूक झाली त्या महिलांची दिशाभूल झाली आहे तर तुम्ही निवडणुकीसाठी जर असा होत असल तर खरंच राज्य सरकारवर सुद्धा कुठेतरी गुन्हा दाखल झाला पाहिजे ज्या हे जे काढलेलं आहे आणि हे जर आता होत असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे कुठेतरी तुम्ही सत्ता मिळवण्यासाठी जर लोकांची फसवणूक करत असाल तर हे येणाऱ्या काळात चांगलं नाही एकतर तुम्ही योजना लागूच करायला नव्हती पाहिजे आणि आता लागू केली ती योजना बंद केली नाही पाहिजे सर्व बहिणींना ती योजना लागूच राहिली पाहिजे देता किती तुम्ही पंधरा रुपयात तुम्ही तत्वता निकष त्याच्यामध्ये तुम्ही पात्र अपात्र ठरवायला अत्यंत म्हणजे चुकीचं आणि तुम्ही कुठतरी लायकी काढल्यासारखं काही माता भगिनींची तुम्ही लायकी काढल्याचा हा प्रकार आहे परंतु येणाऱ्या काळात या गोष्टीचा सरकारला फटका बसल त्यामुळे सरकारनं कुठतरी या गोष्टीला आवर घालावा आणि सकल बघी बहिणीला आणि सरसगट बहिणींना तुम्ही जी काय लाडकी बहिणी योजना लागू करावी त्यामध्ये दुजा भाव करू नये असं माझं मत आहे सत्यपुरी त्यांनी जे आहे त्यावेळेस पंधराशे रुपये दिले होते मात्र सत्ता आल्यानंतर आम्ही एकवीसशे रुपये देऊ अर्ध्यापैकी आणखी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा एकवीसशे जाऊ द्या हो पंधराशे द्यायलाच त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी निकष लावले त्याच्यामध्ये तुम्ही पात्र आहात अपात्र आहात ते त्यांनी सुरू केले अनेक महिलांचे पैसे वापस घेऊ अशा भूमिका आवाड्या उठवल्या जात आहेत म्हणजे कुठतरी संभ्रम निर्माण करून द्यायचा आणि योजना खरं तर मला वाटत नाही ही योजना काही दिवस हो चालेल ही योजना नक्कीच येणाऱ्या काळात ही गुंडाळल्या जाईल कुठतरी निवडणुकापुरती ही योजना काढलेली होती आणि राज्य सरकारनं सत्ता मिळवण्यासाठी हे केलेलं योजनेचं गाजर होतं ते गाजर आता मोडून राज्य सरकारच खाणार आहे असं मला वाटतं